रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत की ही भूमी आता खूप खुश झालेली असते, कारण समोर तिला असं दिसतंय की आकाशला पूर्णपणे बरं वाटलेलं आहे आणि आकाशने मांडीवर क्षितिजाला घेतलंय. क्षितिजाबरोबर आकाश खेळत आहे आणि तिला असं म्हणतोय की क्षितिजा, अगं मी पूर्णपणे बरा झालोय, तुझा बाबा तुझ्यासाठी खेळायला तयार झालाय, आज मला पूर्ण बरं वाटतंय आणि म्हणूनच मी तुला मांडीवर घेऊन खेळवतोय. तू पण माझी वाट पाहत होती ना, आता मला काही झालेलं नाही आहे. आपण, तू, भूमी, आपण सगळे पुन्हा एकत्र येणार आहोत आणि माझे सगळं बरं होण्याची वाट पाहत होते ना. हे सगळं दृश्य आता भूमी पाहते आणि मग तिथे आता मानसी येते आणि मग भूमी खूप हसत असते, तिला खूप आनंद झालेला असतो. आता मानसी धक्क्यानेच भूमीला असं हाताने हलवते आणि म्हणते की ताई, अगं तू का हसतीयस, काय झालंय? तेव्हा मानसी म्हणते अगं समोर बघ ना, आकाश बरे झाले, पूर्ण बरे झाले, आता मी त्यांना घेऊन घरी पण जाऊ शकते. आणि मानसी म्हणते की ताई एकदा बघ ना, ते तर झोपलेले आहे, तुला काही भास वगैरे होत आहे का? मग आता भूमी ही आकाशकडे पाहते तर आता ती भानावर येते, कारण तिला तो झालेला भास असतो. आता तिला समजतं की आकाश तर पूर्णपणे निश्चित पडलेला आहे, त्याला व्हेंटिलेटरवर ठेवलेलं असताना मला काय होतं हे. आणि मग आता ती रडू लागते. तिची अशी अवस्था पाहून मानसीला खूपच रडू येत असतं. ती म्हणते की अगं ताई, भाऊजींना अजूनही बरं वाटत नाही आहे आणि डॉक्टरांनी फक्त 24 तास दिलेले आहेत, तेव्हा आता तुला असे भास होत असतील, त्यामुळेच तू आता लवकरात लवकर त्या संकर्षण डॉक्टरांना काही करून इथे घेऊन ये, कारण त्याच डॉक्टरांकडे आपल्या आकाशचं आयुष्य पुढचं सामावलेलं आहे. आणि म्हणूनच आता भूमी पुन्हा पुन्हा तोच विचार करत असते की आता त्या संकर्षण सरांसमोर मी कितीही काही केलं तरी ते काही ऐकायला तयार होणारच नाही आहेत. आता भूमी रिक्षात बसलेली असते आणि ती जात असते. तिला आता अजून काहीतरी तपास करायचा असतो, पण त्याच वेळेला संकर्षणसुद्धा बाहेर पडलेला आहे. त्याला त्याच्या बायकोचं डेथ सर्टिफिकेट हवं असतं आणि म्हणून तो निघालेला असतो. आता अचानकपणे रिक्षा बंद पडते आणि भूमीला खाली उतरून देतो तो रिक्षावाला. तेव्हा ती रस्त्याच्या कडेला उभी असते. अचानक आता संकर्षणच्या गाडीला पाहून ती एकदम रस्त्याच्या मधोमध उभी राहते, जेणेकरून हा माणूस इथे तरी थांबेल आणि मी याला सांगू शकते की माझ्या नवऱ्यावर ट्रीटमेंट करा, असं पुन्हा तिने ठरवलेलं असतं. आणि म्हणूनच आता ती भर रस्त्यामध्ये असं थांबते आणि मग त्यामुळे हा संकर्षण खूपच चिडतो. तो आता पाहतो भूमीसमोर उभी आहे तेही गाडीच्या मधोमध. आता तो हॉर्न वाजवून तिला बाजू करण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र भूमी डोळे बंद करून तिथेच उभी राहते. तेव्हा आता संकर्षणला खूपच चीड येते आणि मग आता तो गाडीमधून उतरतो. तो आता समोर येतो आणि भूमीला म्हणतो की काय गं, तुला माझीच गाडी दिसली का जीव द्यायला? तुला जगायचं नसेल तर दुसऱ्या गाडीखाली जा ना, माझ्यावरती हा आरोप येईल असं काही करू नकोस. आणि मग आता तो खूप काही म्हणायला लागतो. आधीच तो चिडलेला असतो, त्यात आता भूमीने खूप काही त्याच्या रिक्वेस्टमुळे तो खूपच आता मर्यादा सोडूनच वागायला लागतो. भूमीलासुद्धा आता समजत असतं की त्यांची काय अवस्था आहे ते. त्यानंतर संकर्षण म्हणतो की तुम्हाला जीव देण्याची इच्छा होते का? पण तुम्ही तर तुमच्या नवऱ्याची आयुष्य पुन्हा सुरू होण्यासाठी माझ्याकडे दाद मागत होतात ना. तेव्हा आता भूमी म्हणते की मला तुमच्यासारख्या डॉक्टरची खूप गरज होती, पण तुम्ही नकार दिलात ना, मग माझं तरी जगून काय फायदा आहे? मी मरायलाच पाहिजे. मला ते बाळही नको आणि माझा नवराही नको. असंही माझा नवरा मरणाच्याच दारात आहे. आज त्याला इतकी गरज असताना मी त्याच्यावर काहीच ट्रीटमेंट करू शकत नाही आहे, कारण मला कोणीच नाही आहे मदतीसाठी. तेव्हा मला असं वाटलं की डॉक्टरांना माणुसकी पण असते, पण आता मला समजलं की डॉक्टरांना माणुसकी नसते आणि हे तुम्हीच मला शिकवलं आहे. तेव्हा आता माणुसकी, कसली माणुसकी म्हणताय तुम्ही? अहो, माझं आयुष्य तुमच्यामुळे उद्ध्वस्त झालं आहे, त्याचं काय? तुमचं तर आयुष्य अजूनही आहे, कुठल्या तरी ट्रॅकवर तरी असेल. माझं तर संपलं आहे, मी काय करायचं आहे? तुम्हाला माणुसकी दाखवू असं म्हणताय का तुम्ही? आता हा संकर्षण तिला खूपच बोलू लागतो, म्हणतो की कसली माणुसकी दाखवू सांगा ना. मी तुमच्यावर माणुसकी दाखवली, त्याच्या बदल्यात मला काय मिळणार आहे? माझी बायको परत येणार आहे का? मग ठीक आहे ना, दाखवतो तुम्हाला माणुसकी मी. माझ्या बायकोला परत आणाल? माझी पल्लवी मला सोडून गेली आहे, तिला परत आणू शकता तुम्ही? असा आता प्रश्न करत असतो. त्यावर आता भूमी म्हणते की प्लीज माझ्यावर काहीतरी दया करा हो. डॉक्टरांनी मला सांगितलं की फक्त पुढचे 24 तास आहेत, त्यानंतर तुमचा आकाश तुमच्या हाताबाहेर गेलेला राहील. मग मी काय निर्णय घेणार आहे? तुम्ही मला एकच सांगा, तुमचं कर्तव्य तुम्ही करणार आहात की नाही? डॉक्टरांनी शपथ घेतलेली असते, म्हणतात की एका पेशंटला बरं करेपर्यंत सगळी जबाबदारी एका डॉक्टरची असते, मग तुम्ही ती का पूर्ण करू शकत नाही आहेत? मग आता माझ्या बायकोचा ज्याने अपघात घडवला आहे, ज्या हातांनी माझ्या बायकोला जीवे मारले, त्या हातांसाठी मी का प्रयत्न करू तुम्ही सांगा मला. असं खूप काही म्हणत असतो. तेव्हा आता तुम्हाला तुमच्या आयुष्याबद्दल इतकं पडलं आहे, तुम्ही मला सारखं सारखं येऊन आकाशबद्दल बोलतायत, मी कोणाकडे तोंड करून बोलू सांगा ना. माझी बायको नाही आहे तर माझा मुलगा एकटा पडला आहे, आज त्याची अवस्था समजून घ्यायला आहे कोणी इथे? तुम्हाला बघायचं आहे का? गाडीत बसा, मी तुम्हाला घरी घेऊन जातो, मग तुम्हाला माझी अवस्था समजेल की मी असं का नकार देतोय ते. मग आता हा आकाश भूमीला गाडीमध्ये बसायला लावतो आणि थेट घरी घेऊन येतो. घरी आल्याबरोबर ते दोघे आता त्यांच्या संकर्षणचा मुलगा ओजस याच्या रूममध्ये जातात. तिकडे पूर्ण असं रूम खेळण्यांनी, फोटोंनी भरलेला असतो. आता संकर्षण म्हणतो की बघा, ही माझ्या मुलाची रूम ओजस, तो आता मला तोंडही दाखवत नाही आहे, कारण डॉक्टर लोकांचं कसं असतं ना, हा डॉक्टर खूप बिझी असतो, तो मुलांना ना बायकोला वेळ देऊ शकतो, म्हणून त्याचं अस्तित्व फक्त माझी पल्लवी होती. आणि पल्लवीचा आणि ओजसचा फोटो तो भूमीला दाखवत असतो की मी डॉक्टर असल्यामुळे मी 24 तास बिझी असायचो आणि माझ्या मुलाला फक्त पल्लवी लागायची. आज पल्लवीमुळे तो हे सगळं ह्या रूममध्ये करून बसलेला आहे. खेळण्यापासून खाण्यापासून सगळ्या आठवणी ह्या रूममध्ये आहेत आणि आज ती त्याला दिसतही नाही आहे, म्हणून तो दुसऱ्या रूममध्ये निघून गेला आहे. त्याला बाहेर यायची इच्छा होत नाही आहे, कारण तो मला एकच शब्द विचारतो की बाबा माझी आई कुठे? तेव्हा मी माझ्या मुलाला काय उत्तर देऊ? तुम्ही सांगा, मी काय उत्तर देऊ त्याला? पल्लवी ह्या जगातून निघून गेली असं सांगू का? इतक्या लहान वयामध्ये माझ्या मुलाला तुमच्या नवऱ्यामुळे मातृशोक आलाय आणि हे कसं विसरू शकतो मी?
आज माझी बायको मला सोडून गेली. अहो माझं तर सोडा, मला तर कधीच वेळ देता नाही आला, पण आमच्या आठवणी बघा, आम्ही जेव्हा कधी फिरायला जायचो ना, प्रत्येक वेळेला आम्ही फोटो काढून ठेवायचो. आज त्याच आठवणी जाग्या आहेत. त्यामुळे माझा मुलगा मला म्हणायचा की बाबा तू मला वेळच देत नाही, I hate you. नेहमी तो मला असंच म्हणायचा. आणि आज मी त्याला सांभाळण्याचा प्रयत्न करतोय, पण तो माझ्या हाताबाहेर गेला आहे. त्याला मी नकोच आहे, तो फक्त पल्लवीचं नाव घेतोय. तेव्हा आता माझी अशी अवस्था असताना सांगा ना, मी तुम्हाला माणुसकी दाखवू का? माझं आयुष्य कोणामुळे खराब झालं आहे? तुमच्या आकाशमुळे. असं आता खूप काही म्हणतो. आणि आता भूमी ते सगळं पाहून समोरचे चित्र पाहिल्यामुळे ती शांतच बसते, कारण आता संकर्षणे इतकं काही बोललेलं असतं की तिला आता समजत नाही की याला काय उत्तर देऊ. मग आता तितक्यात हा ओजस बाहेर येतो आणि संकर्षणला पाहून तो आता येतो आणि म्हणतो की I hate you. तेव्हा ओजसला जवळ घेण्यासाठी संकर्षण हात पुढे करतो, पण आता हा ओजस त्याचा हात ढकलून पुन्हा रूममध्ये निघून दरवाजा बंद करतो. तेव्हा आता संकर्षण म्हणतो, पाहिलं, हेच मी तुम्हाला सांगतोय की माझ्या मुलाला मी नकोच आहे, कारण मी कधी वेळ दिला नाही ना, त्याला माझी सवयच नाही आहे. पण मी लाड पुरवत आलो, पण त्याला ते नाही समजत आहे. कारण ह्या बुद्धीमध्ये मुलांना फक्त एवढंच वाटतं की आपल्या सहवासामध्ये जो व्यक्ती आहे, जो आपल्यावर प्रेम करतोय ना, तोच आपला असतो. आणि मी तिथे कुठेतरी कमी पडलेलो आहे. त्याच वेळेला तिथे आता पल्लवीचे आई वडील येतात आणि ते आता लगेच संकर्षणला म्हणतात की आता काय तुम्हाला मुलाचा पुळका आला का? अहो नका जाऊ, नका त्याला समोर बोलवू, आता तुम्ही त्याच्या रूममध्ये सुद्धा जाऊ नका. तेव्हा संकर्षण म्हणतो की असं का, तो माझा मुलगा आहे, समजलं, मी जाणार. तेव्हा ते आई वडील म्हणतात की का, जेव्हा त्याला गरज होती तेव्हा त्याला दूर केलं आणि आता कसलं त्याला जवळ घेतायत, तो तुमच्यापासून लांब राहण्यासाठी सांगतोय, तेव्हा त्याच्यापासून लांबच राहा असं आता पल्लवीचे आईवडील संकर्षणला सांगू लागतात. त्यामुळे आता भूमीला म्हणतो की बघितलं का आता डोळ्यांनी माझी काय अवस्था आहे, माझं आयुष्य कुठे येऊन पोहोचले समजलं का तुम्हाला? आता आता माझ्याकडे कोणत्याही प्रकारची मदत मागू नका, तुम्ही आता सरळ तुमच्या घरचा रस्ता धरा, असं म्हणून संकर्षण आता भूमीला घरी जायला लावतो. तर मग आता भूमी निघून जाते. आता तिला समजत नसते की आता संकर्षणला कोणत्या आधारावर मी त्याला सांगू की ट्रीटमेंट दे असं, कारण तिला सगळं सत्य समोर आलेलं असतं. तरीसुद्धा आता ते हॉस्पिटलमध्ये जाऊन मानसीला सगळं काही सांगायला लागते की संकर्षण सर ट्रीटमेंटसाठी का नाही म्हणताय. त्यामुळे मानसीला पण धक्काच बसतो. तर पुढे आता ही मानसी पुन्हा आता त्यांनी असं दाखवलं आहे की ही मानसी परत आता संकर्षणच्या घरी आलेली असते आणि ह्यावेळेस ती म्हणते की मी हात जोडून सांगते तुम्हाला, माझ्या नवऱ्याकडे खूप कमी वेळ उरला आहे, आज डॉक्टरांनी मला तुम्हाला शेवटचं विचारायला लावलं आहे, प्लीज संकर्षण सर माझ्यावर दया दाखवा, तुम्हाला ह्या बदल्यामध्ये हवं ते मी द्यायला तयार आहे, तुम्ही जे मागाल ना ते मी तुम्हाला देईल, पण सर प्लीज माझ्या नवऱ्याला बरं करावं, ह्या माझ्या तहान्या लेकराचा तरी विचार करा. तिच्या अंगावर असलेलं ते बापाचं छत्र मी हरवू नाही शकत, कारण आम्ही खूप लढा दिलेला आहे. माझं आयुष्य असंच होतं, प्रत्येक दिवस माझ्या मुलीच्या आठवणींमध्ये मी तडफडत होती, कारण तिला ॲडॉप्ट केलं होतं आणि त्या केसमध्ये माझे खूप दिवस गेले. मी स्वतः जेव्हा वकीलपत्र दिलं तेव्हा कुठे क्षितिजाचा निकाल माझ्या बाजूने लागला आणि माझी मुलगी माझ्या हातात आहे, तर माझ्या नवऱ्यावर असा प्रसंग ओढवला आहे. प्लीज माझ्यावर काहीतरी दया दाखवा, ह्या बदल्यात मी तुम्हाला काहीही द्यायला तयार आहे. तेव्हा संकर्षण म्हणतो काहीही द्यायला तयार आहात का, मग माझी एक अट आहे, ती तुम्ही पूर्ण करणार का? असं म्हणून आता संकर्षण एक फाईल आणतो आणि भूमीसमोर ठेवतो. भूमी ती फाईल ओपन करते तर त्याच्यावर लिहिलेलं असतं की डिवोर्स असाइनमेंट. आता हे डिवोर्स पेपर पाहून भूमीला धक्काच बसतो. संकर्षण म्हणतो की जसं माझं सुख तुम्ही हिरावून घेतलेलं आहे आणि तुम्ही तुमच्या सुखाचा विचार करताय ना, मग माझं सुख माझ्या मुलामध्ये आहे. तुम्ही माझ्या मुलाची आई होणार का? मी तुमच्या नवऱ्याला पूर्ण बरं करायला तयार आहे. तेव्हा आता भूमीला सांगतो की तुम्ही निर्णय काय आहे ते लवकरात लवकर घ्या आणि ह्या पेपरवर सह्या करून आकाशचा डिवोर्स घ्या. तेव्हा आता भूमीला धक्काच बसतो, कारण माझ्या नवऱ्याचा डिवोर्स घ्यायला सांगून मी ह्याच्या मुलाची आई बनू हे तिला पटतच नसतं. तरीसुद्धा आता पुढे रिक्वेस्ट म्हणून संकर्षण हा भूमीचा ऐकून हॉस्पिटलमध्ये जातो आणि आकाशवरती ट्रीटमेंट करायला लागतो. तर प्रेक्षकांनो, इथे त्यांनी दाखवलेलं नाही आहे की भूमीने त्याची ही अट मान्य केली की नाही ते ते आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. पण प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, हे योग्य तर नाही आहे, पण भूमीने आता आकाशचा जीव वाचवण्यासाठी घेतलं असेल केवढं टोकाचं पाऊल? पाहूयात उद्याच्या भागात. पण तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.